स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं. मी अक्षय पाठक पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या YouTube channel Pathak Global Study Centerमध्ये. आपण बघायचं आहे की response sheet, second response sheet येईल का नाही असा अनेकांचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी आपल्याला सोडवायचा आहे. म्हणजे अनेकांचं म्हणणं आहे सर सेकंड RESPONSE SHEET लागेल का, का नाही लागणार, का लगेचच नॉर्मलायझेशन जे आहे ते होऊन जाईल आपलं या ठिकाणी, असे अनेक प्रश्न आपल्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आपल्याला असल्याचे दिसून येतात. त्याचेच प्रश्नाचे उत्तर जे आहे ते या ठिकाणी देण्यासाठी मी आलेलो आहे. आता हे व्हिडिओ जो आहे तो बघण्याआधी लगेचच पहिल्यांदा काय की आपले जेवढे काही विद्यार्थी मित्र आहेत ज्यांनी जिल्हा न्यायालयाची एक्झाम दिलेली असेल किंवा अन्य जे काही स्पर्धा परीक्षा सरळ सेवेचे जेवढे काही एक्झाम्स आहेत, आपल्या पोलीस भरती असेल, तलाठी असेल, अशा सगळ्या मुलांना आपल्या या युट्यूबची लिंक पाठवून द्या, ज्यामुळे त्यांना अनेक ह्या अशा गोष्टींचा अपडेट जे आहे ती त्यांना घरी बसल्या मिळून जाईल. त्यामुळे व्यवस्थित ही लिंक जी आहे ती आपल्या सगळ्या जे काही आपले जे काही व्यवस्थित म्हणजे चांगले जे काही मित्र असतील ज्यांनी एक्झाम देण्याची इच्छा आहे त्यांना अशा अनेक त्यांना मोफत मार्गदर्शन मिळण्यासाठी ह्या युट्यूबची लिंक जी आहे ती त्यांना पाठवून द्या. आणि चॅनल हे जे काही व्हिडिओज आहे ह्याला लाईक जे आहे ते झाले पाहिजे. मागच्या वेळेस चांगले लाईक झाले, त्याच पद्धतीने ह्याही वेळेस जे लाईकचा जो आकडा आहे जो तो 500च्या पुढे गेलेला पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ पाठवा, तसंच लाईक आणि सबस्क्राईब जे ते नक्की करा. आणि तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला नवीन नवीन जे काही व्हिडिओचे नोटिफिकेशन किंवा अपडेट जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळतील. आता आपल्याला माहिती आहे की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जिल्हा न्यायालयाची जी काही एक्झाम झाली मग त्यामध्ये आपले शिपाई किंवा हमाल असेल आणि जे काही लिपिक एक्झाम जी आहे ती ह्या ठिकाणी जिल्हा न्यायालयाची आपल्याला झाल्याचे दिसून येतात. आणि एक्झाम कोणी घेतली, एक्झाम आपण TCS या कंपनीने घेतलेली दिसून येते. मग TCS ने एक्झाम घेतली, मग एक्झाम झाली आपली मागच्या महिन्याच्या 14 तारखेपर्यंत आपली 14-15 तारखेपर्यंत एक्झाम मागच्या महिन्यात झालेली आहे. मग त्याची पहिली RESPONSE SHEET जी आहे ती ज्या पद्धतीने मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अनेकांचा प्रश्न या ठिकाणी होता की सर पहिली RESPONSE SHEET कधी येईल, तर मी सांगितलं होतं की मार्च महिन्याचा जो काही पहिला आठवडा जो आहे या ठिकाणी आहे आपला, या ठिकाणी पहिली RESPONSE SHEET जी आहे ती आली येईल असं मी सांगितलं होतं. त्यानुसार 3 मार्च 2024 या दिवशी सकाळी 8 वाजता, सकाळी 8 वाजता 3 मार्च 2024 या दिवशी पहिले RESPONSE SHEET जे आहे ते आपल्याला आल्याचं दिसून येते. म्हणजे आपण ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने या ठिकाणी झालेली गोष्ट जी आहे ती दिसून येते. आपण काय सांगितलं होतं की पहिला आठवडा म्हणजे 6 तारखेच्या आत जे आहे ते मार्च महिन्याच्या 6 तारखेच्या आत पहिले RESPONSE SHEET लागून जाईल आपली सांगितलं होतं. त्या पद्धतीने 3 मार्च 2024 या दिवशी सकाळी 8 वाजता पहिले RESPONSE SHEET जी आहे ती जिल्हा न्यायालयाची आलेली आपल्याला दिसून येते. अनेकांनी कमेंट पण केलं, सर RESPONSE SHEET येऊन काय उपयोग आहे, आमच्याकडे प्रश्नपत्रिकाच नाही आणि अशा मग RESPONSE SHEET येऊन त्याची त्याचा उपयोग काय, असं अनेकांनी प्रश्न जो आहे तो मला केला होता. पण मी आपल्याला माहिती आहे, मी सांगितलं होतं की TCS जे आहे ते RESPONSE SHEET सोबत तुमचे जे काही क्वेश्चन पेपर जे त्या दिवस त्या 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 वेळेस जे जे काही क्वेश्चन पेपर झाले होते ते देखील तुम्हाला या ठिकाणी तुमचे दिसून येतील. त्या पद्धतीने क्वेश्चन पेपर प्लस तुम्ही जे RESPONSE SHEET जे आहे ते 3 मार्च 2024 या दिवशी सकाळी 8 वाजता आलेले दिसून येते. मग सेकंड RESPONSE SHEET येईल का नाही, अनेकांना प्रश्न आहे सर सेकंड RESPONSE SHEET येईल का नाही, मग येईल तर मग कधी येईल, अशा अनेक प्रश्नांची उत्तर ह्या ठिकाणी आपल्याला बघायचे आहेत. आता जे काही पहिले RESPONSE SHEET आली 3 मार्च 2024 सकाळी 8 वाजता, त्यामध्ये TCS कंपनीने काही काही म्हणतोय सगळे नाही, काही प्रश्नांची उत्तर जे आहेत ते चुकीचे दिलेले आपल्याला दिसून येतात. मग सगळे चुकीचे आहेत का? अजिबात नाही, सगळे चुकीचे नाही, काही प्रश्न जे आहेत त्याचे उत्तर जे आहेत ते ह्या ठिकाणी चुकीचे दिलेले आपल्याला दिसून येतात. मग विषय आणि त्यासाठी आपल्याला वेळ पण दिलेला होता, म्हणजे आपल्याला जर RESPONSE SHEET मध्ये काही अडचण असेल तर ह्या ठिकाणी आपल्याला किती 3 मार्च 4 मार्च 2024, 4 मार्च 2024 संध्याकाळी 11:54 इतका वेळ आपल्याला दिला होता. म्हणजे 4 मार्च 2024 संध्याकाळी 11:54 आपल्याला आपले जे काही डाऊट्स असतील किंवा आपण एखादा क्वेश्चन जो आहे तो दिलेला आहे व्यवस्थित, त्याचा आन्सर जे आहे उत्तर दिलेलं आहे, पण TCS ने चुकवलेलं आहे, असं सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला पाठवण्यासाठी आपल्याला वेळ जो तो TCS कंपनीने दिलेला होता, जो संपलेला आता वेळ, आता तो वेळ संपलेला आहे. आज बहुतेक आज 6 तारीख आहे, त्यामुळं हा जो काही वेळ होता हा 4 तारखेपर्यंतचाच वेळ होता. 3 तारखेला RESPONSE SHEET लागले, 4 तारखेला 4 मार्च 2024 ला संध्याकाळी 11:54 या वेळेच्या आतच आपल्याला जे काही उत्तर जे आहेत म्हणजे ज्या काही चुका ज्या झालेल्या असतील TCS कडून ते आपल्याला दाखवून द्यायला आपल्याला वेळ जो तो दिलेला होता तो आता संपलेला आहे. मग अनेकांनी काय केलेले, अनेकांनी काही TCS ने असे प्रश्न आहेत TCS ने विचारलेले आहेत, परंतु ते TCS ने दिलेले उत्तर जे आहेत अनेकांनी हे समजत नाही अजून की उत्तर कसं चेक करायचं, आपले जे काही RESPONSE SHEET जी आलेली आहे ती बघायची कसं किंवा आपली ती चेक कशी करायची हेच आणखी अजून काही जर मुलांना जे आहे ती माहिती नाही. असं एक समजा हा क्वेश्चन आला होता, एका मुलाने मला पाठवला की टिंबटिंब हे पेशीचे ऊर्जाघर, ऊर्जाघर म्हणजे काय, पॉवर हाऊस ज्याला म्हणतो आपण. टिंबटिंब हे पेशीचे पॉवर हाऊस किंवा ऊर्जाघर आहे असं किंवा म्हणतात त्याला. हे कशाला म्हणतात, म्हणजे असं कोणतं आहे आपल्याला माहिती आहे की मानव असेल किंवा कोणताही जगातला सजीव असेल, मग प्राणी किंवा असेल किंवा वनस्पती असेल, त्याची जी काही बॉडी जी आहे ती बनते कशापासून, पेशीपासून बनते, ज्याला आपण सेल म्हणतो इंग्लिशमध्ये. या पेशींपासून तो बनलेला आहे. मग हे पेशी जे आहेत ह्या पेशींपासून ह्या पेशींमध्ये काही असे घटक आहेत की जे आपल्याला माहिती आहे की आपण चालतो बोलतो हे कशामुळे, आपल्यामध्ये जे काही ताकद आहे त्या ताकदीलाच आपण काय म्हणतो, ऊर्जा असं म्हणतो. म्हणजे ऊर्जा जी आहे ही असल्याशिवाय आपलं कोणत्याही आपलं हालचाल जी आहे ती होणं अशक्य आहे. त्यामुळे मग असं ही ऊर्जा बनते कुठं, ही पॉवर जी आहे ही आपली जे काही अंगामध्ये जी काही शक्ती आहे किंवा ज्याला आपण ऊर्जा म्हणतो ही बनते कुठून, ही बनते आपल्या पेशीमध्येच एक घटक आहे त्याच्याकडून बनते. मग हा घटक कोणता असं त्यांनी विचारलेलं आहे. म्हणजे थोडक्यात ह्याला जे आहे TCS ला काय विचारायचं होतं की तुम्ही जे चालता बोलता किंवा तुम्हाला जी काही ताकद मिळते ही कोणत्या घटकापासून मिळते किंवा कोणता घटक पेशीचा असा घटक आहे ज्या ठिकाणी ऊर्जा बनते, तुम्हाला एनर्जी ज्याला म्हणतो आपण ती बनते. मग असा क्वेश्चन जे आहे ते विचारलेलं होतं. मग त्या मुलाने काय केलंय की त्याने काय केलंय ह्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे ज्या ठिकाणी RESPONSE SHEET आहे, ज्या ठिकाणी क्वेश्चन दिलेले आहे आणि त्याला जे काय ऑप्शन जे आहे ते त्या ठिकाणी दिलेले आहे, त्याच्या बाजूलाच एक लहानसा एक बॉक्स दिलेला तुम्हाला दिसून येतो. या बॉक्समध्ये अनेक क्वेश्चन आहेत, म्हणजे त्यामध्ये क्वेश्चन कोड असेल किंवा क्वेश्चन कोड आहे, अनेक अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्याखाली सगळ्यात शेवटी बघा त्या ठिकाणी चूज ऑप्शन असा एक ऑप्शन जो तो दिसून येतो. चूज ऑप्शन म्हणजे काय, अनेक मुलांना असं वाटतं की हा जो काही चूज ऑप्शन जो दिलेला आहे ना हा TCS ने दिलेला आहे, हा ह्या चूज ऑप्शन मध्ये जो काही ऑप्शन दिलेला आहे हा TCS ने दिलेला आहे. आणि ह्या ठिकाणी जे काही ग्रीन कलर जे आलेला आहे, हिरवा कलर जो आलेला आहे, मग कशालाही आलेला असेल, ह्याला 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 कशालाही आलेला असेल, हे जे काही ग्रीन कलर मध्ये जे काही टिकमार्क जे आलेले आहे ते मी दिलेलं आहे, म्हणजे त्या मुलांनी दिलेलं आहे असं त्याला वाटतं, पण हे चुकीचं आहे असं नाही. हे ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या चुकीच्या आहेत. म्हणजे मुलांनी हेच कळलं नाही की RESPONSE SHEET जी आहे ती कशा पद्धतीने चेक केली पाहिजे. ह्या जे काही चूज ऑप्शन मध्ये जे काही दिलेलं आहे ऑप्शन जो काही दिलेला आहे या ठिकाणी 1 असेल, 2 असेल, 3 असेल, चौथा असेल, हे जे काय हे तुम्ही दिलेलं आहे, तुम्ही म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी दिलेलं ह्या ठिकाणी ऑप्शन आहे. आणि ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी ग्रीन कलर मध्ये जे काही टिकमार्क आलेले आहे, ज्याला योग्य पद्धतीने योग्य टिकमार्क ज्याला म्हणतो आपण, ही जी काही ग्रीन कलर मध्ये जी काही आलेली आहे ही जी काही टिकमार्क जी आहे ही TCS ने दिलेली आहे. म्हणजे TCS ने सांगितलेलं आहे की हे ह्यापैकी कोणतं ऑप्शन योग्य आहे हे ह्या ठिकाणी TCS ने सांगितलेलं आहे. आणि तुम्ही कोणते निवडलेले ऑप्शन हे ह्या बॉक्समध्ये चूज ऑप्शन ह्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांनी किंवा त्या मुलांनी जे काही निवडलेलं आहे ते ह्या ठिकाणी ह्या बॉक्समध्ये दिलेलं ऑप्शन जे आहे ते त्या मुलाचं आहे आणि TCS option ह्या ठिकाणी आपल्याला दिल्याचं दिसून येतं. त्यामुळे असं नाही की ह्या ठिकाणी दिलेलं ऑप्शन जे आहे ते मुलांनी दिले आणि ह्या बॉक्समध्ये दिलेलं जे ऑप्शन आहे ते त्या TCS कंपनीचं, असं नाही. पहिल्यांदा हे गोष्ट अत्यंत महत्वाची लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला RESPONSE SHEET check करत असताना तुम्ही हे चूज ऑप्शन मध्ये कोणतं ऑप्शन तुम्ही निवडलेलं आहे, समजा ह्या ठिकाणी तुम्ही एक दिलेलं आहे, हा एक दिलेलं आहे आणि समजा TCS ने पण ह्या ठिकाणी एक जो काही आकडा आहे ह्या ठिकाणी टिकमार्क ग्रीन कलर मध्ये टिकमार्क केलेली आहे. मग तुम्हाला असं म्हणता येईल की तुमचं जे काही ऑप्शन जे आहे, तुम्ही निवडलेलं जे काही उत्तर जे आहे ते योग्य आहे असं त्यावेळेस म्हणता येईल. पण असं झालं या ठिकाणी ह्याने निवडले आमच्या मुलांनी ऑप्शन 1, हा, आणि TCS सांगतं आणि तंतुकणिका जे आहे ते पॉवर हाऊस म्हणून ओळखलं जातं. मग ह्याला वाटतं की TCS तर चुकलेलं आहे, TCS चुकलेलं नाही, ह्यामध्ये आपण चुकलेलं आहे. ह्यामध्ये ऑप्शन काय, आपण काय निवडले, एक निवडले, म्हणजे आपण निवडले हरितिका, हे ऑप्शन आपण निवडलेलं आहे. पण TCS असेल किंवा तुम्ही विज्ञानाचं पुस्तक बघा कोणतंही, त्यामध्ये काय की तुम्ही विज्ञानाचं पुस्तक बघितलं असेल, पेशी हा धडा असतो आपल्याला, पेशी कोणतंही पुस्तक घ्या त्यामध्ये पेशी जो काही धडा आहे तो काढून बघायचा, त्यामध्ये पेशीची रचना किंवा स्ट्रक्चर ऑफ सेल असे ज्या इंग्लिशमध्ये म्हणतो आपण त्याला, यामध्ये तंतुकणिका जो आहे ह्यालाच पेशीचं ऊर्जास्थान किंवा ह्याला पॉवर हाऊस ज्याला आपण म्हणतो पेशींचा power house of the cell किंवा ऊर्जा घर, पेशीचं ऊर्जा घर ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे हरितिका नसून तंतुकणिका आहे. त्यामुळे ऑप्शन जो आहे तो TCS ने हे ऑप्शन दिलेलं आहे या ठिकाणी, आणि आपल्या मुलांनी काय ऑप्शन सिलेक्ट केले 1 नंबरचं, म्हणजे हरितिका हे ऑप्शन जे आहे ते आपल्या मुलांनी या ठिकाणी सिलेक्ट केलेलं आहे. आणि त्याला असं वाटतं की हे जे काही क्वेश्चन आहे हा TCS चं चुकलेलं आहे, असं चुकलेलं नाही अजिबात. TCS चं हे योग्य आहे की ह्या ठिकाणी तंतुकणिका जे आहे ह्या ठिकाणी ह्याच जो काही पेशी जो आहे आपला ह्याचा पॉवर हाऊस म्हणून तंतुकणिकेलाच ओळखलं जातं, रिक्तिकेला नाही. त्यामुळे ही गोष्ट अत्यंत महत्वाची लक्षात घ्या. तंतुकणिका हे जे काही आन्सर जे आहे ते ह्या ठिकाणी योग्य आहे आणि आपल्या मुलाचं ऑप्शन जे आहे ह्या ठिकाणी चुकीचं जे आहे ते ह्या ठिकाणी असलेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे पहिल्यांदा RESPONSE SHEET जी आलेली आहे ते व्यवस्थित बघून घ्या. त्यामुळे त्यामध्ये कळलं पाहिजे मुलांना की ह्या बॉक्समध्ये दिलेले जे काही आकडे आहेत हे आपण निवडलेले आहेत आणि ह्या ठिकाणी ऑप्शन मध्ये जे काही टीका केलेल्या आहेत मग ग्रीन कलरची जी काही टीक असेल ही TCS ने दिलेला आन्सर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. ह्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या लक्षात ठेवा. त्यामुळे असं नाही की TCS चे सगळे चुकले, हा एखादा काही कन्फ्युजेबल प्रश्न जर तो असू शकतो. ऍज एक्झाम्पल तो आपण भागीरथी नदी किंवा नदीचा जो काही क्वेश्चन होता, म्हणजे भागीरथी नदी ही अलकनंदेला कुठे मिळते असं काही क्वेश्चन जो होता तो ह्या ठिकाणी त्याच्याऐवजी तुम्ही जे काही आहे त्या ठिकाणी तुम्ही सांगू शकता TCS ला की हे जे काही चुकलेलं आहे. पण TCS असंही म्हणू शकतं की भागीरथी नदीचा जो काही आहे त्यामध्ये खाली इंग्लिशमध्ये पण दिलेलं आहे, त्यामुळे TCS ह्याच्यामध्ये बदल होऊ शकतो किंवा नाही हे TCS जो आहे तो या ठिकाणी डिसिजन घेईल. TCS ला वाटलं की भागीरथीचा जो काही नदीचा जो काही क्वेश्चन आलेला होता त्याच्यामध्ये बदल जो आहे तो म्हणजे ज्या पद्धतीने मुलांनी सांगितलंय त्या पद्धतीने बदल जो आहे तो ह्या ठिकाणी व्हावा असं TCS ला वाटलं तर त्या ठिकाणी बदल होईल. अन्यथा TCS असं पण म्हणू शकेल की खाली जे आहे भागीरथी नदीचा जो काही क्वेश्चन आहे तो आपल्याला मराठीमध्ये पण दिलेला आहे आणि खाली इंग्लिशमध्ये पण दिलेला आहे, आणि इंग्लिशमध्ये दिलेले जे काही म्हणजे त्यामध्ये क्वेश्चन चुकला असं नाही, त्यामध्ये वाक्याची जी काही वाक्य रचना जी आहे या ठिकाणी वाक्य रचना जी आहे हे त्या ठिकाणी चुकलेले आहे. त्यामुळे असं म्हणाल की TCS असं पण म्हणू शकेल की खाली इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, त्यामुळे ह्यामध्ये कोणताही बदल देखील होऊ बदल जो आहे तो होत पण नाही किंवा व्हायचा पण नाही. पण TCS ला वाटलं की वाक्यरचना चुकलेली आपली, त्यामुळे मुलांना द्यावं एखादं वाढवून मार्क, तर त्यावेळेस मार्क जो आहे तो या ठिकाणी वाढला पण जाईल. पण कुठल्या ह्या क्वेश्चनला नाही, भागीरथी नदीचा जो काही क्वेश्चन होता आपला, भागीरथी नदी अलकनंदेला कुठे मिळते असा जो काही क्वेश्चन होता त्याला हा बदल होऊ शकतो, पण ते कधी TCS ला वाटलं तर. आपण जे सांगितलेलं आहे TCS ला अनेक मुलांनी की हा क्वेश्चन जो आहे तो चुकीचा आहे, पण हे TCS असंही बदलूही शकतं, त्याचं हे जे काय आन्सर जे आहे, हे जे काही उत्तर जे आहे ते बदलूही शकतं. अन्यथा यामध्ये असंही सांगू शकतं TCS की खाली इंग्लिशमध्ये पण दिलेलं आहे, त्यामुळे यामध्ये कोणताही बदल होऊ शकत नाही असंही TCS सांगू शकतं. मग बघूयात आपण TCS यामध्ये बदल जो आहे तो या ठिकाणी स्वीकारतो की नाही हे आपण त्या ठिकाणी बघूयात. मग हे जे काही क्वेश्चन आहेत असे चुका जे आहेत ते ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी टाळले पाहिजे. काय की TCS जी काही कंपनी आहे ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की ह्या आधी काय व्हायचं की कोणतीही कंपनी असेल, TCS म्हणजे TCS नाही, कोणतीही असेल जगा देशातली कोणतीही कंपनी असेल, मग TCS असेल, IBPS असेल किंवा कोणतीही कंपनी असेल, ही कंपनी ज्यावेळेस अशा पद्धतीची RESPONSE SHEET येते त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तिला एखाद्या वेळेस तुम्हाला वाटलं की हा जो काही क्वेश्चन जो आहे हा चुकीचा आहे असं तुम्ही पाठवलं तर त्यावेळेस तुम्हाला आधीच्या वेळेला 100 रुपये जे आहेत ते ह्या ठिकाणी घेतले जायचे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस हरकत घेता एखाद्या क्वेश्चन बाबत त्यावेळेस तुम्हाला 100 रुपये जे आहेत ते ह्या ठिकाणी घेतले जायचे. पण ह्यावेळेस TCS ने असे कोणतेही पैसे जे आहेत ते घेतलेले नाहीत. त्यामुळे मग असं विचारलं जाते, असेही क्वेश्चन आहेत मुलांचे की ह्या ठिकाणी किती म्हणजे किती हे आलेले आहेत, म्हणजे एखादा क्वेश्चन आहे हा चुकीचा आहे असं किती हरकती जे आहेत ते ह्यामध्ये TCS कडे आलेले आहेत. तर मी सांगतो तुम्हाला अनलिमिटेड जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. का यामध्ये पैसे नाहीत कोणते, त्यामुळे मुलांना वाटलं की अनेकांना म्हणजे TCS ने दिलेलं जे काही उत्तर जे आहे ते योग्य आहे, तरी देखील मुलांना वाटलं की हे TCS ने दिलेलं चुकीचं आहे, त्यामुळे मुलांनी जे काही पैसे नसल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणात अनलिमिटेड मुलांनी जे आहे ते या ठिकाणी हरकती जे आहेत ते या ठिकाणी पाठवलेले आहेत. मग अशा गोष्टी जे आहेत ते आपल्याला टाळल्या पाहिजेत, त्यामुळे व्यवस्थित ह्या गोष्टी लक्षात घ्या. मग हे झालं पहिली गोष्ट की TCS चा जो काही भाग आहे हा RESPONSE SHEET जी आहे ही पहिली आलेली आहे. मग सेकंड RESPONSE SHEET येईल का, हा देखील अतिशय महत्वाचा क्वेश्चन आहे. यामध्ये सांगितल्या पद्धतीने सेकंड RESPONSE SHEET जी आहे ती येईल का आणि येईल तर कधी येईल. आता आपल्याला माहिती आहे की अनेक मुलांनी वेगवेगळ्या क्वेश्चन बाबत हरकती जे आहेत, अनेक मुलांनी वेगवेगळ्या क्वेश्चन बाबत हरकती जे आहेत ते ह्या ठिकाणी घेतलेले आहेत. मग ह्यामध्ये मग TCS पण बघेल ना ह्या ठिकाणी की मुलांनी जे काही आपल्याला सांगितलेले आहे किंवा हे योग्य आहे का, मग ह्या ठिकाणी योग्य असेल तर त्यामध्ये बदल होईलच, नसेल तर मग बदल होण्याची शक्यता खूप कमी आहे. मग ह्यामध्ये त्यामुळे काय होईल की आता ही पहिली RESPONSE SHEET जी आहे ती लागलेली आहे. मग सेकंड RESPONSE SHEET जी आहे ही देखील किती दिवसात लागेल, ही देखील लागेल, लागेल म्हणजे लागेल. सेकंड RESPONSE SHEET जी आहे ती यायलाच पाहिजे, येईलच ही. मग कधी येईल अंदाजे, ही आजपासून जवळपास 10 दिवस, जवळपास 10 दिवस, 10 दिवसाच्या आत किंवा 10 दिवसाच्या आसपास जे ते आता मला वाटतं की असं की 10 दिवसाच्या आत जे ते सेकंड RESPONSE SHEET जे आहे ते या ठिकाणी येईल. मग सेकंड RESPONSE SHEET आली की मग नॉर्मलायझेशन कधी होईल, ज्या सेकंड RESPONSE SHEET येईल त्याच्यानंतर ना, म्हणजे ह्याचे टप्पे कसे पडतात बघा आता ह्या ठिकाणी. आता पहिले RESPONSE SHEET आलेले, पहिले RESPONSE SHEET आलेले, त्यानंतर ना जवळपास 10 दिवसाच्या आसपास, काय 10 दिवस म्हणजे 10 दिवस नाही, एखादा दुसरा दिवस मागे पुढे पण होईल, 10 दिवसाच्या आसपास आता सेकंड RESPONSE SHEET जी आहे ती ह्या ठिकाणी येऊन जाईल. सेकंड RESPONSE SHEET आली की मग तुमचे जे काही नॉर्मलायझेशन ज्याला म्हणतो आपण, नॉर्मलायझेशन जे आहे ती ह्या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे आता पहिली RESPONSE SHEET 3 तारखेला आली, 3 तारखेपासून 10 दिवस मोजू नका, आजपासून मोजा, आजपासून एक 10 दिवसाच्या आसपास जे ती तुमची सेकंड RESPONSE SHEET जी आहे ती ह्या ठिकाणी येऊन जाईल. सेकंड RESPONSE SHEET आली की मग एक काही दिवसामध्ये नॉर्मलायझेशन जे आहे ते या ठिकाणी होईल. मग नॉर्मलायझेशन ज्यावेळेस होईल त्यानंतर तुमची शेवटी नॉर्मलायझेशनच्या नंतर शेवटी जे की तुमची अंतिम यादी, अंतिम निवड या अंतिम यादी म्हणजे अंतिम यादी म्हणजे कशाची अंतिम यादी, नियुक्तीबाबत अंतिम यादी नाही, हा जो काय पहिला टप्पा जो आहे लेखी चाचणीचा त्याची अंतिम यादी जी आहे ती ह्या ठिकाणी लागलेली आपल्याला दिसून येईल. पण कधी सेकंड RESPONSE SHEET आल्यानंतर, नॉर्मलायझेशन झाल्यानंतर मग आपली शेवटी एक अंतिम यादी, ती पण अंतिम यादी तुमची नियुक्ती यादी नाही, अंतिम यादी म्हणजे जी काही लेखी चाचणी जी काही झालेली आहे त्या लेखी चाचणीबाबत अंतिम यादी जी आहे ती ह्या ठिकाणी आपल्याला लागलेली दिसून येईल. मग अंतिम यादी झाल्यानंतर ह्यामध्ये ज्यांची ज्यांची नावं येतील त्यांना पुढचा जो काही टप्पा आहे आपला, मग ह्यामध्ये कौशल्य चाचणी ज्याला आपण म्हणतो, कौशल्य चाचणी, कौशल्य चाचणी असेल किंवा आपण ह्याला काय म्हणतो आपण स्वच्छता चाचणी असेल, स्वच्छता चाचणी असेल ह्या ठिकाणी घेतली जाईल. कधी पहिले आपली जी काही लेखी एक्झाम झालेली आहे त्याची अंतिम यादी लागली लेखी एक्झामची, त्यानंतर मग ज्यांची नावं त्यामध्ये येतील त्यांना कौशल्य चाचणी जी आहे किंवा स्वच्छता चाचणी जी आहे ती घेतली जाईल. आणि ती झाल्यानंतर मग मुलाखत होईल आपली, मुलाखत झाली की मग अंतिम निवड यादी, अंतिम अंतिम यादी जी आहे ती या ठिकाणी लागलेली आपल्याला दिसून येईल. मग आता नॉर्मलायझेशन कधी होईल हे पण माहिती पाहिजे. सेकंड RESPONSE SHEET जी आहे ती या ठिकाणी आल्यानंतर नॉर्मलायझेशन जे आहे ते या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येईल. मग नॉर्मलायझेशन मध्ये असं अनेकांचे प्रश्न पडलेले, सर मला 14 पडले किंवा मला 16 पडले, मग नॉर्मलायझेशन मध्ये माझे मार्क वाढतील का का कमी होतील? हे बघा, ह्या ठिकाणी लक्ष द्या बाळांनो. हे जे काही 16 मार्क जे आहेत, समजा एखाद्या आपला मुलगा आहे ज्याला 16 मार्क पडलेले शिपाई या पदासाठी, काय शिपाई या पदाबद्दल मी बोलतो, शिपाई या पदासाठी एखाद्या मुलाला पहिल्या RESPONSE SHEET मध्ये 16 मार्क पडलेले आहेत. मग ह्यामध्ये त्याचे वाढून वाढून किती होईल आणि कमी होऊन कधी होईल, म्हणजे हे कसे आहे तुमच्या नशिबाचा भाग आहे. आता सेकंड RESPONSE SHEET ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुमचे मार्क वाढले, वाढून वाढून जास्तीत जास्त ह्यामध्ये 20 किंवा 19, 19 20, 19 किंवा 20 वाढून वाढून इतके होते. कमी होऊन होऊन कधी होईल, यामध्ये कमी होऊन जे ते 12 ऑब्लिक 13, 12 किंवा 13 मार्कापर्यंत तुमचे कमी होतील, वाढून वाढून जास्तीत जास्त 19-20 मार्कापर्यंत वाढलेले दिसून येईल. म्हणजे 3-4 मार्कांनी वाढू शकते किंवा 3-4 मार्कांनी कमी होत जे आहे ते सेकंड RESPONSE SHEET मध्ये तुमचं होऊ शकतं. आणि त्यावेळेस मग सेकंड RESPONSE SHEET आले की तुमचं नॉर्मलायझेशन मध्ये इतकं जे काही कमी जास्त 3-4 मार्कांनी कमी जास्त होऊ शकतं आणि मग लेखी चाचणीची अंतिम यादी जे तुम्हाला लागेल. मग हे लक्षात ठेवायचं की आजपासून 10 दिवसाच्या आसपास जे ते तुमचे सेकंड RESPONSE SHEET लागेल आणि तुमचं नॉर्मलायझेशन मग होईल. आणि नॉर्मलायझेशन मध्ये कोणाचे 3-4 मार्कांनी मार्क वाढतील किंवा 3-4 मार्कांनी कमी देखील होतील आणि मग तुमची लेखीची अंतिम यादी लागेल. आणि मग अंतिम यादी ज्यांची त्यामध्ये नावं असतील त्यांना स्वच्छता चाचणी किंवा कौशल्य चाचणी ह्याला बोलवलं जाईल. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि अशाच पद्धतीचे नवीन ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे पहिल्यांदा हे बघा की RESPONSE SHEET व्यवस्थित चेक करा, आपल्याला किती मार्क पडले हे लिहून ठेवा. आणि मग बघा तुम्ही की सेकंड RESPONSE SHEET ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला किती मार्क पडले पुन्हा एकदा, आणि ज्यावेळेस नॉर्मलायझेशन होईल त्यावेळेस तुमचे मार्क वाढले का कमी झाले हे त्यावेळेस चेक करा. आणि अंतिम यादी ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुमचं जर नाव त्यामध्ये असेल तर त्याबाबत मग तुम्हाला जे काय पुढचा जो काही टप्पा आहे, मग शिपाई हमालला तुमचं नाव बसलं असेल तर मग तुम्हाला स्वच्छता किंवा साफल्य चाचणीला बोलवलं जाईल, किंवा तुम्ही क्लार्क किंवा ज्याला क्लार्क ज्याला म्हणतो आपण या ठिकाणी ह्या पदासाठी तुमचं जे काही सिलेक्शन झालं असेल, म्हणजे सिलेक्शन म्हणजे या लेखी चाचणीमध्ये तुम्ही पासआउट झाला असेल तर तो पुढचा जो काही टप्पा आहे आपला टायपिंगचा त्या ठिकाणी तुमचं जे काही त्यासाठी बोलवलं जाईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत किंवा अपडेट जे आहेत ते पाहण्यासाठी आजच आपलं जे काही चॅनल आहे pathak global study center हे सबस्क्राईब करून ठेवा, ज्याचा फायदा जो आहे तो नक्कीच तुम्हाला झालेला दिसून येईल. धन्यवाद.